ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा. लाईक.
मृग नक्षत्राच्या पावसामुळे शहर व हद्दवाढ भागात घरात पाणी शिरले. मान्सूनमधील मृग नक्षत्रातील पावसाची हजेरी सोलापूर शहरात गेल्या दोन दिवसापासून सुरू असून उकाड्याने त्रस्त झालेल्या नागरिकांना दिलासा मिळाला आहे. हवामान खात्याने सोलापूर शहरासह जिल्ह्यास मान्सूनचा इशारा देण्यात आला आहे. त्यानुसार गेल्या काही दिवसापासून शहरात संध्याकाळी आभाळ दाटून येऊन सरी कोसळत आहेत. दरम्यान मान्सूनमधील मृग नक्षत्राच्या पावसाची मेघगर्जनेसह शहरात हजेरी लावली आहे. शहरात सकाळी ऊन आणि रात्री उशिरापर्यंत पाऊस कोसळत असल्याने नागरिकांना उन्हाळा आणि पावसाळा दोन्ही ऋतू एकत्रित अनुभवण्यास मिळत आहे. सकाळी सूर्यनारायणाची धग अद्यापही कायम आहे. दुपारनंतर ढग दाटून येतात. काळेभोर नभातून जलधारा कोसळतात. असे काहीसे चित्र सोलापूर शहराचे झालेले दिसत आहे. एकंदरीत मृग नक्षत्रातील पावसाची मेघगर्जनेसह शहरात तसेच जिल्ह्यात सर्वत्र दमदार एंट्री झाल्यामुळे बळीराजा सुखावला आहे. तसेच शहर व हद्दवाढ भागातील सम्राट चौक, माने वस्ती, जय मल्हार चौक, बुधवार पेठ, जुना होटगी रोड, अक्कलकोट रोड येथील व्यंकटेशनगर या भागात घरात मध्ये पाणी शिरले आहे.
नाही नाही म्हणजे अक्कलकोट रोड येथील व्यंकटेश नगरमध्ये रहिवासी असून आपण येथे जायला रस्ता नाही आहे. पाणी पूर्ण भरलेलं आहे या ठिकाणी. पूर्ण पाया पूर्ण पायापर्यंत झालेलं आहे. गाडी, कार पूर्ण गाडी पूर्ण झालेल्या आहेत. रस बायकांना जाता येत नाही आणि येता बी येईना. आता सध्या तरी पूर्णपणे पॅक झालेलं आहे, जाड पडलेलं आहे. त्या तरीसुद्धा या लो- लोकांना जाता येत नाही आणि वहिवाट एकच रस्ता आहे या व- नगरामध्ये येण्यासाठी. फक्त एकच वहिवाट असून जाणं येणं एक असल्यामुळे आम्हाला भरपूर त्रास होत आहे. आता जाणं घरी जाणं बी आता होईना असं आणि लक्ष कोणी नगरसेवक, कोणीही प्रशासन अधिकारी, कोणी पण लक्ष देत नाही इथं.